नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. गोड पुऱ्या तर आपण नेहमी बनवतच असतो, पण आज आपण बनवणार आहोत गोड पुऱ्या, तेही लाल भोपळ्यापासून म्हणजेच डांगरापासून. यालाच काही जण घारगेसुद्धा म्हणतात. तर हे घारगे बनवायलाही अगदी सोपे आहेत. त्याचबरोबर इथे काही टिप्स दिल्या आहेत, त्यामुळे तुमचेसुद्धा हे घारगे म्हणजे ह्या पुऱ्या अजिबात तेलकट ह्या होणार नाही. आता इथे मी घेतलेलं आहे डांगर म्हणजेच लाल भोपळा. काही ठिकाणी याला डांगर म्हणतात तर काही ठिकाणी लाल भोपळा म्हणतात. तर याची जी पाठीकडची बाजू आहे तर ती थोडीशी अशी कडक असते, त्याचबरोबर खालीवर सुद्धा असते, त्यामुळे याचे साल काढणे थोडेसे कठीण जाते. तर आज आपण अगदी सोपी इथे ट्रिक वापरणार आहोत, ते म्हणजे आपण ह्या लाल भोपळ्याचे म्हणजे डांगराचे साल काढणार नाही. तर आपण एका कुकरच्या डब्यामध्ये हे सर्व जे लाल भोपळा आहे तर तो छोटा कट करून असं घालून घेणार आहोत. पण यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचे नाही. इथे कुठेही आपल्याला पाणी न घालताच हा लाल भोपळा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी कुकर वापरणार आहे. कुकरमध्ये तळाला थोडेसे पाणी घालायचे आहे. त्यानंतर एखादी स्टीलची रिंग किंवा एखादी प्लेट आपल्याला ठेवायची आहे. त्यावर हा कुकरचा डबा ठेवायचा आहे, म्हणजे खालचे कुकरमधले पाणी ह्या कुकरच्या डब्यात जाणार नाही. आणि याच्या साधारणतः 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. कुकर पूर्णपणे थंड झाल्यावर वाफ निघून गेल्यावर झाकण काढून बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं हे डांगर शिजलेले आहे. डांगराला आपण पाणी घातलेले नव्हते तरीसुद्धा डांगराला पाणी सुटते, पण आपल्याला त्या पाण्याचा वापर इथे करायचा नाही. एका ताटामध्ये आपल्याला हे सर्व जे डांगर आहे तर ते काढून घ्यायचे आहे. आणि आता इथे तुम्ही बघू शकता की हे डांगर खूप छान असे शिजलेले आहे, त्याच्यामुळे याची साल आपल्याला लगेच वेगळी करता येत आहे आणि याचा जो गर आहे तो पूर्णपणे आपल्याला काढतासुद्धा येतो आहे. सालीला अजिबात हा गर कुठेही राहिलेला नाही आणि ही सालसुद्धा अगदीच आपल्याला काहीही कष्ट न घेता पटकन वेगळी करता येत आहे. आहे का नाही अगदी सोपी आणि साधी ट्रिक? तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की वापरून बघा. आता अशाच पद्धतीने सर्व जे भोपळ्याची साल आहे म्हणजे डांगराची जी साल आहे तर ती मी वेगळी केलेली आहे आणि चमच्याने आता हे सर्व हलक्या हाताने स्मॅश करून घेणार आहे. कारण की सुरुवातीला मी तुम्हाला सांगितले नाही की भोपळा किती होता, कारण की आता आपण हा जो भोपळ्याचा गर आहे तर तो असा हा कपाने मोजून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला यामध्ये गूळ किती घालायचा याचा अंदाज येईल. त्यासाठीच मी इथे किलोच्या प्रमाणात तुम्हाला भोपळा किती घेतला ते सांगितले नाही, कारण की बऱ्याच जणांकडे वजन काटा नसतो किंवा आपण अंदाजाने असा हा लाल भोपळा वापरत असतो. तर इथे तुम्ही बघू शकता 1.25 कप एवढा हा लाल भोपळ्याचा म्हणजे डांगराचा गर हा निघालेला आहे. जेवढा हा गर आहे तेवढाच आपल्याला इथे गूळ वापरायचा आहे. गूळ घेताना बारीक चिरून अथवा किसून हा गूळ आपल्याला इथे वापरायचा आहे, म्हणजे आपल्याला याचे योग्य प्रमाण इथे वापरता येईल.
आता हा गूळ यामध्ये आपण चमच्याने सुरुवातीला मिक्स करणार आहोत, कारण की हे जे मिश्रण आहे ते हलकेसे कोमट आहे, त्यामध्ये हा गूळ अगदी पटकन विरघळला जाईल. पण यामध्ये जर तुमचे गुळाचे जाडसर खडे असतील तर अशा वेळेस तुम्ही हे मिश्रण मिक्सरमधून सुद्धा फिरवून एकजीव करून घेऊ शकतात. पण मी इथे चमच्याने करून घेत आहे आणि त्यानंतर इथे मी घेतलेले आहे स्मॅशर. स्मॅशरच्या साहाय्याने आपण छान असे हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करणार आहोत आणि अगदी 10 मिनिटांसाठी आपल्याला हे मिश्रण बाजूला ठेवायचे आहे. म्हणजे जर काही गूळ विरघळायचा राहिलेला असेल तो सुद्धा यामध्ये विरघळला जाईल. त्याचबरोबर हे मिश्रण पूर्णपणे थंड असे होईल. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण हे मिश्रण वापरणार आहोत. तोपर्यंत दुसऱ्या एका ताटामध्ये इथे मी 2 कप एवढे गव्हाचे पीठ घेतलेले आहे. ज्या कपाने आपण गूळ मोजला होता, डांगराचा गर मोजलेला होता, त्याच कपाचा वापर इथे करायचा आहे. आणि यामध्येच पाव कप एवढा मी बारीक रवा घातलेला आहे. छोटा पाव चमचा यामध्ये मीठ घालून घ्यायचे आहे आणि यामध्येच 1 चमचा वेलची पावडरसुद्धा घालायची आहे. हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 चमचे एवढे तेलाचे मोहन घालून घ्यायचे आहे. आणि सुरुवातीला आता आपण हे चमच्याने मिक्स करणार आहोत आणि थोडेसे हे तेल थंड झाल्यानंतर आपण हाताने व्यवस्थित असे हे तेलाचे मोहन मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये तेलाचे मोहन व्यवस्थित पडले आहे का नाही हे चेक करण्याची सोपी ट्रिक म्हणजे ही अशी मूठ बनवायची आणि अशी मूठ बनली गेली की समजावे यामध्ये तेलाचे मोहन अगदी व्यवस्थित झालेले आहे. त्यानंतर गुळाचे आणि डांगराचे जे मिश्रण आहे तर ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आता सुरुवातीला आपण खूप जास्त गव्हाचे पीठ यामध्ये वापरले नाही, कारण की आपण गरजेनुसार यामध्ये गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहोत. सुरुवातीला चमच्याने हे मी मिक्स केले आहे तर हे मिश्रण बरेचसे सैलसर आहे, म्हणून यामध्ये मी थोडे थोडे करून गव्हाचे पीठ घालणार आहे. आता मला पूर्ण हे पुऱ्यांसाठीचे पीठ भिजवण्यासाठी गव्हाचे पीठ आणि रवा किती लागला हे सुद्धा तुम्हाला मी पुढे जाऊन सांगणार आहे. त्याचबरोबर याचे जे साहित्य आहे तर ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे, तर ते तुम्ही बघू शकतात. आता इथे मी जसे लागेल तसे गव्हाचे पीठ वापरलेले आहे. गव्हाचे पीठ तुम्हाला इथे थोडेफार कमी अधिक हे लागू शकते. तर सर्वात शेवटपर्यंत मला इथे 4 कप एवढे गव्हाचे पीठ हे लागलेले आहे. सुरुवातीला 2 कप पिठासाठी मी इथे पाव कप रवा वापरला होता आणि पुन्हा 2 कप पीठ वापरले, म्हणून पुन्हा यामध्ये मी पाव कप रवा हा घालून घेत आहे. हे पुरीसाठीचे पीठ मळताना कुठेही आपल्याला वेगळा असा पाण्याचा वापर करण्याची अजिबात आवश्यकता नाही. आणि हे पीठ भिजवताना आपल्याला पोळ्यांचे पीठ जे भिजवतो त्यापेक्षा थोडेसे घट्टसर असे हे पीठ भिजवून घ्यायचे आहे. पीठ भिजवून झाल्यानंतर पुन्हा तेल घालून आपण हा गोळा छान असा मळून घेणार आहोत. आणि यामध्ये रवा घातलेला आहे म्हणून 10 मिनिटांसाठी आपण हे पीठ असेच झाकून ठेवायचे आहे, म्हणजे रवासुद्धा छान असा मुरला जाईल. आता आपले हे पुऱ्यांसाठीचे पीठ अगदी तयार आहे. यापासून आता आपण छोटे छोटे लिंबाच्या आकाराचे गोळे हे तयार करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला अशा ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या असतील तर तुम्ही छोटे छोटे जे गोळे आहे तर ते तयार करून घ्यायचे आहे. तुम्हाला पुरी किती छोटी अथवा मोठी हवी आहे त्यानुसार तुम्ही हे गोळ्यांची साईज ही तयार करून घ्यायची आहे. गव्हाचे पीठ लावून आता ही पुरी आपण लाटून घेणार आहोत. पुरी लाटताना खूप जाडही ठेवायची नाही किंवा खूप पातळसुद्धा लाटायची नाही. तर इथे तुम्हाला दाखवते आहे अशी ही पुरी लाटून घ्यायची आहे. सगळ्यात शेवटी यावर मी खसखस लावून घेणार आहे आणि खसखस लावल्यावर सुद्धा यावरून आपल्याला थोडेसे लाटणे फिरवायचे आहे, म्हणजे खसखस या पुरीला छान अशी चिकटली जाईल. आता मला जी नेहमीची पद्धत आवडते त्या पद्धतीनुसार सुद्धा मी तुम्हाला पुऱ्या करून दाखवणार आहे. तर मोठी अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे, त्यावर खसखस घालायची, पुन्हा यावर लाटणं फिरवायचं आहे आणि कोणतेही डब्याचे बरणीचे झाकण घ्यायचे आणि त्या झाकणाने अशा पद्धतीने ह्या पुऱ्या करून घ्यायच्या. मला ह्या पुऱ्या करायला आवडतात म्हणून मी अशा पद्धतीने ह्या पुऱ्या तयार करून घेत आहे आणि बाकीच्यासुद्धा आपण ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. तोपर्यंत दुसऱ्या बाजूला मी तेल गरम करण्यासाठी सुद्धा ठेवलेले आहे. पिठाचा गोळा तेलामध्ये सोडल्यावर लगेचच वरती आला पाहिजे इतपतच आपल्याला हे तेल गरम करायचे आहे. खूप कडकडीत तेल गरम करण्याची गरज नाही. पुऱ्या तेलकट होऊ नये म्हणून महत्त्वाची आणि खास टीप म्हणजे ज्यावेळेस आपण पुरी तेलामध्ये सोडतो त्यावेळेस गॅसची फ्लेम ही आपल्याला मोठी ठेवायची आहे आणि एकदा पुरी ही छान अशी फुगली की लगेचच आपण गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आहे, म्हणजे पुरी जास्त तेल ही शोषत नाही आणि अशा वेळेस पुऱ्या हे तेलकटसुद्धा होत नाही. त्यामुळे ही टीप तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. अशाच पद्धतीने मी बाकीच्यासुद्धा पुऱ्या ह्या तळून घेत आहे. पुऱ्या ह्या सगळ्या बाजूने छान अशा फुलाव्या यासाठी आपल्याला पुरी लाटताना ती सगळ्या बाजूने अगदी एकसारखी लाटून घ्यायची आहे, म्हणजे ती सगळ्या बाजूने अगदी छान अशी फुलली जाते. तर तुमच्याशी बोलता बोलता हे बघा खूप छान अशा आपल्या ह्या डांगराच्या पुऱ्या म्हणजेच हे लाल भोपळ्याचे घारगे तळून हे तयार होत आहे. आणि हो, खसखस लावली असेल तर अशा वेळेस खसखसीची बाजू तेलामध्ये अशा पद्धतीने सोडा, म्हणजे आपली ही पुरी जेव्हा आपण तळतो आणि तयार करतो तेव्हा खसखस ही पुरीच्या वरच्या बाजूला येईल. आणि तुम्हाला खसखस यामध्ये लावणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आवडत असेल तर लावा अथवा नाही लावली तरीसुद्धा चालणार आहे. अशा ह्या मऊ चविष्ट त्याचबरोबर खुसखुशीत डांगराच्या पुऱ्या खाण्यासाठी अगदी तयार आहेत. या पुऱ्या अजिबात वातड किंवा कडक होत नाही. त्याचबरोबर अगदी घरातील वयस्कर मंडळीसुद्धा सहज या पुऱ्या खाऊ शकता. या पुऱ्या पूर्णपणे थंड झाल्यावर हवाबंद डब्यात जर ठेवल्या तर 8 ते 15 दिवस सहजपणे टिकतात. आणि हो, ह्या पुऱ्या करताना मी तुम्हाला काही टिप्स सांगितल्या आहे, त्या टिप्स तुम्ही नक्कीच फॉलो करा, म्हणजे तुमच्याही पुऱ्या अशाच छान परफेक्ट तयार होतील. मग वाट कसली बघताय, तुम्हीसुद्धा अशा पुऱ्या बनवून बघा आणि त्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि Zakaas Recipesसोबत.